राजारामपुरी परिसरात शिवजयंतीचा उत्सव यंदा सामाजिक बांधिलकीच्या भावनेतून साजरा करण्यात आला. दिनांक 17 फेब्रुवारी 2026 रोजी नवभारत फ्रेंड सर्कल राजारामपुरी यांच्यातर्फे भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या उपक्रमाची खास वैशिष्ट्य म्हणजे केवळ उत्सव साजरा न करता समाजासाठी उपयोगी ठरेल असा संदेश देण्याचा प्रयत्न करण्यात आला. शिवरायांच्या विचारांना मानवंदना, रक्तदानातून जीवनदान हा संदेश देत तब्बल 50 रक्तदात्यांनी स्वेच्छेने रक्तदान केले. सकाळी 10 ते दुपारी 2 या वेळेत शिबिर उत्साहात पार पडले. मंडळाचे आधारस्तंभ काकासाहेब पाटील यांच्या शुभहस्ते कार्यक्रमाचे उद्घाटन झाले. अध्यक्ष ओम जाधव, उपाध्यक्ष प्रणव माळी तसेच यश मनोळे, ओमकार सावर्डेकर, प्रसाद बेळवीकर आणि इतर कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. परिसरातील विविध मंडळांचे कार्यकर्तेही या सामाजिक उपक्रमात सहभागी झाले. तसेच शिवजयंतीनिमित्त काल संध्याकाळी बघतोस काय मुजरा कर हा चित्रपट सायंकाळी 7 ते 10 या वेळेत प्रदर्शित करण्यात आला. या कार्यक्रमाला महिला, युवक, तरुण तरुणी मोठ्या संख्येने उपस्थित राहून उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. एकूणच शिवजयंती उत्सव समाजोपयोगी उपक्रम आणि सांस्कृतिक कार्यक्रमाच्या माध्यमातून साजरा करत नवभारत फ्रेंड सर्कलने एक आदर्श निर्माण केला आहे.